हाय हॅलो सगळ्यांना. इथे मी आवरून चालले आहेत. <clears throat> माझ्या बहिणीच्या हॉटेलचं ओपनिंग आहे. मार्तंड मिसळ, गावाकडची चव आहे, भामची प्रसिद्ध मिसळ. सगळ्यांनी जा, एकदा टेस्ट घ्या, खूप छान मिसळ आहे. इथे ओपनिंग चालू आहे. RTOच्या शेजारी आहे मोशीमध्ये हे हॉटेल. इथे आम्ही नाश्ता करतोय. रांगोळी बघा किती छान काढली. सगळे पाहुणे इथे. तिच्या मैत्रिणी पण होत्या माझ्या बहिणीच्या. इथे माझ्या बहिणीच्या मुलीने कॅमेरा घेतला होता, त्याच्यामुळे थोडा हलतोय कॅमेरा. ते आमचे सगळे पाहुणे आहेत. ही माझी बहीण आहे, मोठी बहीण. ही माझ्या बहिणीची मुलगी, खूप बोलायला लागतं हिला. ही भावाची मुलगी, हुशार पण तेवढ्याच आहे त्या. तर तिने कॅमेरा घेतला आहे बघा व्हिडिओ काढायला. ही माझी मोठी बहीण. ते आता पूजा चालू झाली सत्यनारायणची. खूप कष्टाळू आहे ही माझी बहीण आणि जिद्दी पण तेवढीच आहे. इथे माझ्या वहिनीने प्रसाद आणलाय.
इथे मुलींचा नाश्ता चालला होता. तिनेच कॅमेरा घेतला होता, त्यामुळे असा व्हिडिओ घेतला आहे. आता आम्ही निघणार आहे प्रसाद घेऊन. एकदा आवर्जून जा मार्तंड मिसळ मोशीमध्ये RTOच्या शेजारी. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.